नमस्कार, आपण बघत आहात LiveJagar. आज दिनांक 28 मे रोजी मंगळवार या दिवशी सावद्यातील सोमेश्वर नगर भागामध्ये एका भल्या मोठ्या 10 फुटी सापाने दर्शन देऊन सर्व नागरिकांची तारांबळ उडवली. येथील संजय जैन टेलर यांच्या घराजवळ असलेल्या खाली प्लाटीमध्ये असलेल्या झाडीमध्ये या सापाने दडून किती दिवसापासून कुत्रे भुंकत होते. मात्र या दिवशी अचानक निघून त्याने पूर्ण रस्ता कॅप्चर केलेला होता. या सापाला बघण्यासाठी या परिसरातील नागरिकांनी एकच तोबा गर्दी केलेली होती. तर या सापाने पुन्हा संजय टेलर यांच्या घराच्या चारी बाजूला फिरून काय शोधण्याचा प्रयत्न केला ते करण्यात यश आले नाही. मात्र सर्वत्र अंधाराचा फायदा घेऊन हा साप चोहीकडे फिरत होता. तात्काळ आजूबाजूच्या नागरिकांनी लाईट लावून, मोबाईलचे लाईट लावून या सापाला शोधण्यामध्ये यश मिळवले. या सापाने तात्काळ संजय टेलर यांच्या घराच्या खाली न्यूमध्ये असलेल्या एका कोपऱ्यामध्ये घुसून बसला होता. या शेजारी राहत असलेले राजू पाटील पत्रकार यांनी तात्काळ फैजपूर येथील सर्पमित्र नीरज यांना फोन करून पाचारण केले. नीरज यांनी 10 मिनिटांमध्ये येऊन या सापाला पकडण्यामध्ये यश मिळवले. तरी या भागामध्ये स्ट्रीट लाईटची व्यवस्था करावी अशी मागणी गेल्या कित्येक वर्षांपासून येथील नागरिकांनी नगरपालिका प्रशासनाला केलेली आहे. मात्र अद्यापपर्यंत कोणत्याही प्रकारची दखल न घेता या बाबीकडे दुर्लक्ष केले जात असून भविष्यामध्ये मोठी दुर्घटना घडण्याचा आणि कोणाचा जीव जाण्याचा धोका संभवतो. तरी प्रशासनाने तात्काळ या गोष्टीकडे लक्ष देऊन या गंभीर प्रश्नाला हात घालून येथे स्ट्रीट लाईट लावावी अशी मागणी परिसरातून केली जात आहे.